नमस्कार मित्रांनो, Marathi Bol YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पोलीस पाटील भरती बीड जिल्हा पोलीस पाटील भरती दोन हजार सव्वीस अंतर्गत जी अर्ज प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. यामध्ये अर्ज नेमका कसा सादर करायचा याबाबत बऱ्याच जणांकडून विचारणा करण्यात आली होती. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून अर्ज सादर करण्याबाबतची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या अर्जासाठी आपल्याला जी लागणारी कागदपत्र आहेत यामध्ये अर्जदाराचा आधार कार्ड असेल, अर्जदाराचा जातीचा दाखला असेल, अर्जदाराचा नॉन क्रिमिनल असेल, डोमासाईल, आधार कार्ड, फोटो आणि सही एवढ्या कागदपत्रांची या ठिकाणी आपल्याला आवश्यकता लागणार आहे. ही कागदपत्र आपल्याला या ठिकाणी अपलोड देखील करावे लागणार आहेत आणि ही कागदपत्रे आपल्याकडे स्कॅन केलेली देखील असणं आवश्यक आहे. तरच आपल्याला अर्ज पूर्ण शंभर टक्के म्हणजे भरण्यासाठी जी पुढील अडचणी आहे त्या आधीच क्लिअर. तुमचे जे कागदपत्र आहेत, आधार कार्ड हे जेपीजी किंवा पीडीएफ कोणत्याही फॉर्मॅटमध्ये असू द्या, परंतु तुमचा फोटो आणि सिग्नेचर जे आहे ते तुमचं जेपीजी फॉर्मॅटमध्येच असणं आवश्यक आहे. तर विलंब न करता थेट अर्ज ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा सादर करायचा याची संपूर्ण माहिती आपण स्क्रीनवर जाऊन जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आता या ठिकाणी सर्वप्रथम जर तुम्ही स्क्रीनवर आलात, स्क्रीनवर आल्यानंतर तुम्हाला गुगलवरती टाईप करायचंय. या ठिकाणची लिंक आहे ती लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या लिंकवर येऊन जाल. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला जे काय दिसतं, उपविभाग बीड असेल, गेवराई असेल, जे काय विविध ठिकाणी जागा निघाल्या आहेत त्या सर्व या ठिकाणी दाखवल्या जातात. अर्ज करण्याची जी पद्धत आहे ती देखील या ठिकाणी तुम्हाला दाखवलेली. अर्ज कसं करायचा, लॉग इन केल्यानंतर अर्ज फोटोग्राफ म्हणजे सिग्नेचर भरायचं, ती सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, ती सर्व तुम्ही या ठिकाणी देखील पाहू शकताय. आता यानंतर तुम्हाला जो अर्ज करायचा आहे, अर्जाचं पेमेंट, ही सर्व माहिती यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये तुमचं जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रक देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की कधीपर्यंत तुम्हाला अर्ज करणे, यामध्ये बदल होऊ शकतो, परंतु सद्यस्थितीमध्ये तरी हे वेळापत्रक या ठिकाणी दिलेलं आहे. मुलाखतीत उमेदवार पात्र यादी असेल किंवा अंतिम निकाल यादी असेल, ही सर्व या ठिकाणी वेळापत्रक तुम्हाला या ठिकाणी दाखवलं जातं. आता अर्ज करण्यासाठी जे काय तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे की क्लिक टू रजिस्ट्रेशन, या रजिस्ट्रेशन पर्यायावरती क्लिक करायचं आणि तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा पासवर्ड या ठिकाणी तयार करायचा आणि गेट युजर या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचंय. तुमचं संपूर्ण नाव, नाव ॲज पर आधार किंवा मार्कशीटनुसार जे नाव असेल ते नाव टाका, नंतर मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी गेट युजर या पर्यायावर, क्रिएट युजर या पर्यायावर क्लिक करून तुमचं रजिस्ट्रेशन आणि पासवर्ड, युजर I D आणि पासवर्ड या ठिकाणी तयार होऊन जातो. आता युजर I D password तयार झाल्यानंतर आपल्याला त्यानंतर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर जो युजर I D आहे तो युजर I D तुमचा मोबाईल नंबर आहे आणि तुम्ही जो पासवर्ड ठेवला होता तो पासवर्ड या ठिकाणी टाकून कॅप्चर कोड टाकून या ठिकाणी लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचंय. कॅप्चर कोड, पासवर्ड आणि मोबाईल नंबर तिन्ही गोष्टी या ठिकाणी आपल्याला भरणं आवश्यक आहे आणि लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला चार टॅबमध्ये हा फॉर्म भरायचा आहे. यामध्ये आपलं न्यू अप्लाय, पे जे काय सिग्नेचर डॉक्युमेंट आहेत ते, पेमेंट आणि कागदपत्र असे चार पद्धतीमध्ये आपल्याला हे पद्धत असणार. आता यामध्ये तुम्हाला पोलीस पाटील, त्यानंतर तुमचा जो कॅटेगरी आहे ती कॅटेगरी या ठिकाणी तुम्ही निवडून घ्यायची. First name, last name, surname टाकायचं. त्यासोबतच खाली तुम्हाला मराठीमध्ये देखील ते जे नाव आहे ते नाव या ठिकाणी आपल्याला टाकायचं. त्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव, आईचं नाव या ठिकाणी भरायचं आहे.
आधार क्रमांक भरायचा आहे, डेट ऑफ बर्थ, जेंडर निवडायचे, मॅरिड असाल अनमॅरिड असाल काय ते, अपत्य किती आहे ते निवडून घ्यायचं. त्यानंतर तुमच्या नावात बदल झाला आहे का हा प्रश्न फक्त महिलांबाबत जास्त निवडताना काळजीपूर्वक निवडा, कारण महिलांच्या नावामध्ये बदल झालेला असतो. मागील शैक्षणिक कागदपत्र वेगळे असतात आणि नंतरचे वेगळे असतात. त्यानंतर तुमचा हायेस्ट क्वालिफिकेशन काय आहे ते निवडायचं, तुमची दहावी कधी झाली ते या ठिकाणी तुम्हाला भरायचं आहे, वर्ष, तुमचा सीट नंबर, तुमचं पर्सेंटेज आणि तुमचा परमनंट ॲड्रेस जो आहे, तुमचा जो पत्ता आहे तो पत्ता या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आणि तुमचा जो तालुका आहे, तालुका, गाव या ठिकाणी पिनकोड या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व या ठिकाणी व्यवस्थित भरून घ्यायच्यात. त्यानंतर तुमचा ईमेल I D जो आहे तो ईमेल I D देखील या ठिकाणी तुम्हाला भरायचा आहे. ही सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर व्हॅकन्सी डिटेल दाखवली जाते. व्हॅकन्सी डिटेलमध्ये तुम्हाला जे तुमचा तालुका निवडायचा, उपविभाग निवडायचा, त्यानंतर तुमचा तालुका निवडायचा आणि त्यानंतर ज्या जागेसाठी तुम्ही अर्ज करणार आहात, ज्या गावासाठी तुम्ही अर्ज करतो गाव निवडून या ठिकाणी I agree ज्या पोर्टल आहे ते ज्या काही टर्म्स अँड कंडिशन आहेत त्या मान्य करायच्या आणि पुढे जायचं. तुमचं ॲप्लिकेशन जे आहे ते आता या ठिकाणी ॲप्लिकेशनची माहिती सेव्ह झालेली आहे. आता तुम्हाला या ठिकाणी तुमचा फोटो आणि सही अपलोड करायची. फोटो आणि सही अपलोड करण्यासाठी जो वरती टॅब दिलेला आहे त्या शेजारचा, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला जे काय डिक्लेरेशन आहे ते डिक्लेरेशन देखील या ठिकाणी दाखवलेले आहेत. तुम्हाला आवश्यक असणारे जे डिक्लेरेशन आहे ते देखील या ठिकाणी दिलेले आहेत. ते तुम्हाला आता अपलोड करायचे नाही, ते तुम्हाला शेवटी ज्यावेळेस सिलेक्शनचे असेल त्यावेळेस तुम्हाला ते जमा करावं लागतं. आता ते देण्याची आवश्यकता राहणार नाही. परंतु सद्यस्थितीमध्ये तुम्हाला फोटो आणि साईन, तुमचा जो फोटो आहे तो फोटो आणि सिग्नेचर दोन्ही देखील या ठिकाणी तुम्हाला अपलोड करून घ्यावं लागणार आहे. पासपोर्ट साईज फोटो आणि त्यानंतर सिग्नेचर, अपलोड सिग्नेचर, फोटो आणि सिग्नेचर दोन्ही अपलोड झाल्यानंतर तुमचं आता नेक्स्ट स्टेपमध्ये आता तुमचे डॉक्युमेंट आहेत, डॉक्युमेंट जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी तुम्ही ज्यावेळेस डॉक्युमेंट या पर्यायावर याल, त्या ठिकाणी त्या टॅबवर याल, त्या ठिकाणी तुम्हाला खाली या ठिकाणी डॉक्युमेंट दाखवले जातात. तुमचं आधार कार्ड निवडायचं, अपलोड करून घ्यायचं. जेवढे डॉक्युमेंट त्या ठिकाणी मॅन्डेटरी दाखवले आहेत ते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करून घ्यावे लागतील. नॉन क्रिमिनल असेल, कास्ट असेल, तुमचं टी सी आधार कार्ड असेल आणि दहावीचं मार्कशीट असेल, जे कागदपत्र त्या ठिकाणी दाखवलेले ते तुम्हाला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी आपण जे डॉक्युमेंट अपलोड केले आहेत, आधार कार्ड, शाळेचा दाखला, नॉन कास्ट, ते अपलोड करून घेतलेले आहेत. आता अपलोड केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट प्रोसेसमध्ये आहे ते पेमेंट. आता पेमेंट करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी क्यू आर कोड दिलेला. आता पेमेंटची सिस्टम थोडी यांची वेगळी आहे, वेगळी म्हणजे दरवेळेसची वेगळी असते, यावेळेस थोडी वेगळी आहे. डायरेक्ट यांनी क्यू आर कोड दिला, त्या क्यू आरवर तुम्ही पेमेंट करून द्यायचं आणि U T R number, transaction I D आणि स्क्रीनशॉट हे तीन पुरावे त्यांना द्यायचे. त्यानंतर ते पेमेंटचं व्हेरिफिकेशन होतं. अशा पद्धतीत यामध्ये सिस्टम दिलेला आहे. डायरेक्ट तुम्ही ऑनलाईन पेमेंट केले की ते व्हेरीफाय होत नाही, मॅन्युअली व्हेरीफायची पद्धत या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे तुम्हाला जो स्क्रीनशॉट आहे, ट्रान्झॅक्शन I D आहे ते व्यवस्थित या ठिकाणी भरणं आवश्यक आहे. तुम्ही फोनपे, गुगल पे कुठूनही पेमेंट करा, त्याचा जे ट्रान्झॅक्शन I D आणि यू टी आर नंबर आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागणार आहे. तो सर्व माहिती या ठिकाणी टाकल्यानंतर जो तुमचा फॉर्म आहे तो फॉर्म तुमचा पुढं ह्याला जातो पेंडिंग फॉर पेमेंट अप्रुव्हल, म्हणजे जे पेमेंट आहे ते पेमेंट अप्रुव्हलसाठी वेटिंगवर जातं आणि ते अप्रुव्हल झाल्यानंतर ते मॅन्युअली केलं जातं असं त्यांनी सांगितलेलं आहे की मॅन्युअलीच होत असावं देखील. मग ते झाल्यानंतर तुमचा जो अर्ज आहे तो पेंडिंगमधून सबमिटमध्ये जातो. आता पेंडिंगमधली जी स्टेप आहे ती या ठिकाणी तुमची पूर्ण होऊन नंतर तुमचा अर्ज जो आहे कम्प्लिटेडमध्ये दाखवला जातो. ज्यावेळेस तुमचं ट्रान्झॅक्शन व्हेरीफाय होईल त्याच वेळेस ट्रान्झॅक्शन व्हेरीफाय होईपर्यंत तुमचा या ठिकाणी अर्ज पेंडिंगच दाखवला जातो. तुमचा अर्ज ज्या पद्धतीने जो अर्ज आहे तो अर्ज भरण्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. त्याची जी प्रिंट आहे ती प्रिंट देखील तुम्हाला तुमचं पेमेंट व्हेरीफाय झाल्यानंतरच डाउनलोड किंवा प्रिंट करता येते, तोपर्यंत करता येत नाही. पेमेंट व्हेरीफाय करताना तुमचा ट्रान्झॅक्शन I D आणि तुमचा जो यू टी आर नंबर आहे हा व्यवस्थित मेन्शन करा. जर त्या ठिकाणी मॅच करताना जर तो सापडला ट्रान्झॅक्शन, जर त्या आय डीचं किंवा त्या ट्रान्झॅक्शन I डीचं किंवा त्या यू टी आर नंबरचं त्यांना ट्रान्झॅक्शन दिसलं तरच त्या ठिकाणी तुमचं पेमेंट जे आहे ते व्हेरीफाय होईल आणि तुमचा अर्ज यशस्वीरित्या दाखल होईल. अर्ज एकदम सोपा आहे, काही जास्त माहिती यामध्ये विचारली नाही किंवा जास्त काही यामध्ये काही किचकट भानगडी नाही आहेत, त्यामुळे एकदम सोप्या पद्धतीनं फक्त डॉक्युमेंटची साईज जी आहे ती दोनशे केबीच्या आत तुम्ही असणं आवश्यक आहे. पीडीएफमध्ये डॉक्युमेंट असावे, सिग्नेचर आणि फोटोचे जे आहे ते जेपीजी मध्ये असणं आवश्यक आहे. दिलेली माहिती जर आवडली असेल, कामाची वाटली असेल, फायद्याची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असंच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला भेटत राहतं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.